बॉलिवूडची बेबी डॉल सनी लिओनी तिच्या चित्रपटांसाठी आणि त्यातील गाण्यांसाठी प्रसिद्ध आहे. तिचे सोशल मीडियावर देखील लाखो फॉलोअर्स आहेत. याच सोशल मीडियाचा वापर तिने हरवलेल्या मुलीला शोधण्यासाठी केला आणि ती मुलगीही सापडली. सनीच्या घरामध्ये काम करणाऱ्या महिलेची नऊ वर्षाची अनुष्का मोरे आठ नोव्हेंबर रोजी बेपत्ता झाली होती. अनुष्काचे आई वडील तिचा शोध घेत होते, पण ती काही केल्या सापडत नव्हती. शेवटी सनीने आपल्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करत मुंबई पोलिसांना टॅग केले होते. या पोस्टच्या माध्यमातून तिने अनुष्काला शोधून देणाऱ्याला पन्नास हजार रुपयाचे बक्षीस देखील जाहीर केले होते. अखेर सनीच्या प्रयत्नांना यश आले आहे. नऊ वर्षाची अनुष्का सापडली असून तिच्या आई वडिलांकडे तिला सोपवण्यात आले आहे. सनीने इंस्टाग्रामवरती अनुष्काला तिच्या आईवडिलांनी घट्ट मिठी मारल्याचा फोटो शेअर करत ती भेटल्याचे सांगितले आहे आणि मुंबई पोलिसांचे आभार मानले.